मी समीर आळशी, मी पत्रकार आहे. विक्रमगडमध्ये हे नव्याने शोरूम टाकण्याचा तुमचा उद्देश काय आहे?
तुम्ही पत्रकार आहात, मीही पत्रकार आहे. खरं तर पत्रकारांनी व्यवसाय करून पत्रकारिता केली पाहिजे, माझा उद्देश तो आहे. विक्रमगडमध्ये येण्याचं कारण असं की विक्रमगड हा जवळपास 90% आदिवासी लोकसंख्या असलेला तालुका आहे. म्हणजे कुठलाही जो व्यावसायिक आहे, म्हणजे मी वाड्यामध्ये माझा शोरूम आहे, मला शोरूम टाकायचा असता तर मी भिवंडीला टाकला असता, ठाण्यामध्ये टाकला असता किंवा पालघरला टाकला असता, मोठ्या शहरात टाकला असता. आत्तापर्यंत आपण बघितलं तर विक्रमगडमध्ये कुणीही इलेक्ट्रिक बाईकचा शोरूम टाकलेला नाही. त्याच्यामागचं कारण काय मला माहीत नाही आहे. कारण खरं तर इलेक्ट्रिक बाईकची गरज ही गरिबांना जास्त आहे, कारण पेट्रोल गाड्या आता गरिबांना परवडत नाही आहेत. पेट्रोल गाडीमध्ये जो मेंटेनन्सचा खर्च आहे तो प्रचंड आहे, त्याच्यानंतर ज्या किमती जास्त आहेत आणि रोज साधारणतः आपल्याला 400 ते 500 रुपये हे पेट्रोलला लागतात. इलेक्ट्रिक बाईक ही जास्तीत जास्त 20 रुपयामध्ये तुम्ही दिवसभर फिरू शकता. म्हणजे ही बाईक आहे, ही स्कूटर आहे, ही 10 ते 20 रुपयामध्ये तुम्ही दिवसभर फिरू शकता. म्हणजे कुठला तरी आदिवासी माणूस कुठल्या तरी खेड्यापाड्यामध्ये दिवसभर वाट बघतो STची, ST येत नाही आहे किंवा त्यांच्याकडे वाहनांची व्यवस्था नाही आहे. अशा भागात जर ह्या इलेक्ट्रिक बाईक गेल्या, इलेक्ट्रिक स्कूटर गेल्या, तर त्यांचा खर्च फक्त 10 ते 20 रुपये त्या त्यांना परवडू शकतात. कारण विजेवर चालणारी ही गाडी आहे. म्हणजे रात्री आपण जर चार्ज केली आणि दिवसा जर फिरवली तर 120 किलोमीटर आपला प्रवास होतोय. विक्रमगड तालुक्यातला शेवटचा टोक जे असेल ते 40 किलोमीटरवर आहे. 40 किलोमीटरवरून तो विक्रमगडला येईल ना, 40 किलोमीटर तो त्याच्यामध्ये तो घरी जाईल. म्हणजे दिवसभरामध्ये 80 किलोमीटर त्याचं जास्तीत जास्त 20 रुपयात त्याचं फिरणं होईल. पण गरीब माणूस हा गरीब राहिला पाहिजे आणि श्रीमंत माणूस श्रीमंत झाला पाहिजे, अशी एक मानसिकता सगळ्या व्यावसायिकांची आहे. त्यांना असं वाटतं की ग्रामीण भागामध्ये पैसा नाही आहे, पुन्हा ह्या लोकांना त्या गाड्यांची गरज नाही आहे आणि म्हणून ही लोकं कोणीही ते हा व्यवसाय करायला तयार नाही. आणि पुन्हा इलेक्ट्रिक बाईकमध्ये विक्रेता जो आहे त्याला मार्जिन कमी आहे. म्हणजे आम्हाला एका गाडीमागे जास्तीत जास्त 500 ते 1000 रुपये मिळतात. पेट्रोल गाडीमध्ये ते जास्त मिळतात, त्यामुळे सर्व्हिसिंगमध्ये त्याला जास्त पैसे मिळतात. पेट्रोल गाडीमध्ये याच्यामध्ये सर्व्हिसिंगच नाही आहे, त्याच्यामध्ये पैसे मिळण्याचा प्रश्न येत नाही. पण तुम्हाला जर गरिबांचा विचार करायचा असेल, गरीब माणसाला जर इलेक्ट्रिक गाडी त्याच्या घरामध्ये पोहोचायची असेल तर तुम्हाला विक्रमगडमध्ये येणं गरजेचं होतं. आणि म्हणून आम्ही वाड्यातून विक्रमगडला आलो. म्हणजे वाड्यातून मला कुडूसला जाता आलं असतं, आंबाडीला जाता आलं असतं, पडघ्याला जाता आलं असतं किंवा भिवंडीला जाता आलं असतं. पण तिकडे न जाता आम्ही उलटा प्रवास करतोय.
खरं तर गरिबांकडे ही गाडी पोहोचली पाहिजे, गरिबांनी ती गाडी फिरवली पाहिजे. कारण पेट्रोल सध्या तुम्ही बघितलं असेल तर ग्रामीण भागामध्ये पेट्रोल कोणालाही परवडत नाही. की पेट्रोलच्या किमती 100 रुपये, 120 रुपयापर्यंत गेल्यात. अजून वर्षभरात त्या 150पर्यंत जातील. आणि रोज 2 ते 3 लिटर पेट्रोल लागतो आपल्याला फिरणाऱ्याला, म्हणजे 300-400 रुपये तुम्हाला रोज लागतात. आणि म्हणून तो खर्चामध्ये बचत झाली पाहिजे आणि म्हणून विक्रमगडसारख्या ग्रामीण भागामध्ये हा शोरूम असावा यासाठी आधी आम्ही अनुभव घेतला वाड्याला, की गाडी खरोखरच कॅपेबल आहे का, की लोकांची आपण फसवणूक करू शकतो, उद्या त्यांनी गाडी घेतली आणि फसवणूक झाली तर काय. हे सगळे 1.5 वर्षामध्ये सगळे आम्ही अनुभव घेतले आणि त्या 1.5 वर्षानंतर विक्रमगडमध्ये आपण आलोय आणि विक्रमगडकरांनी उत्स्फूर्त स्वागत केलंय. म्हणजे 1 जानेवारी 2023 आज 9 वर्षाच्या निमित्तानं आपण या शोरूमला आम्ही सुरुवात केली आणि विक्रमगडकरांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. म्हणजे विशेष करून आदिवासी महिला आणि आदिवासी पुरुष, आदिवासी तरुण यांचा ओढा इलेक्ट्रिक बाईककडे खूप आहे आणि पहिलं शोरूम विक्रमगडमध्ये करण्याचं धाडस आम्ही करतोय आणि ते धाडस यशस्वी झालंय. म्हणजे खरं तर वाड्या तालुक्यामध्ये ही पहिलं शोरूम आमचंच होतं आणि तिथेही ते यशस्वी झालं, ते इथेही यशस्वी होईल.